ठाणे महानगरपालिकेने ठाणे शहरातील कचरा समस्या सोडवण्यासाठी लवकरात लवकर एक तांत्रिक अधिकारी नेमावा अशी मागणी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष श्री विक्रांत चव्हाण यांनी आज एका पत्रकार परिषदेमध्ये केली. यावेळी बोलताना विक्रांत चव्हाण यांनी शहरातील मोठमोठे मॉल्स, त्याचप्रमाणे लग्नांचे हॉल यांचा कचरा उचलला जातो, मात्र सर्वसामान्य नागरिकांच्या घरातला कचरा उचलण्यासाठी महानगरपालिकेला वेळ नसल्याची घणाघाती टीका देखील यावेळेस श्री विक्रांत चव्हाण यांनी केली. महानगरपालिकेने कचरा उचलला नाही तर लोकप्रतिनिधींच्या घरासमोर आणि महापालिका मुख्यालयासमोर देखील कचरा टाका असं आवाहन श्री विक्रांत चव्हाण यांनी यावेळेस ठाणेकर नागरिकांना केलं. महानगरपालिका क्षेत्रामध्ये सध्या प्रचंड मोठ्या प्रमाणात बांधकामं सुरू आहेत. एकीकडे महानगरपालिका ही योग्य प्रकारे कचरा उचलण्यास सक्षम नाही आणि मग अशा वेळेस या सगळ्या बांधकामांना परवानगी कुठल्या आधारावर दिली जाते असा सवाल त्यांनी केला. ही सगळी बांधकामं ताबडतोब थांबवण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी यावेळेस केली.
एकीकडे मुंबईने याची व्यवस्था केलेली असताना एकोणीसशे सत्तावीस साली पहिलं डम्पिंग ग्राउंड सुरू केलं ब्रिटिशर्सनी, दुसरं डम्पिंग ग्राउंड एकोणीसशे चौसष्ट साली महानगरपालिकेने मुंबईच्या केलं देवनारला, आधीचं मुलुंडला होतं, नंतर तिसरं साडेतीनशे एकर जमीन त्यांनी कांजूरमार्गला विकत घेतली महानगरपालिकेने आणि तिसरं डम्पिंग स्टेशन सुरू केलं, ते त्यांची व्यवस्था करू शकले, नवी मुंबई त्यांची व्यवस्था करू शकले, परंतु ठाणे महानगरपालिका सपशेल अपयशी ठरलेली आहे गेल्या पस्तीस चाळीस वर्षामध्ये. ट्रान्सफर स्टेशन नाहीत, डम्पिंग ग्राउंड नाही. जेव्हा मुंबई ठाणं वाढत नव्हतं नव्हतं वाढलेलं नव्हतं तेव्हा जागा भरपूर होत्या आणि आता जागा नाही. तेव्हा जागा असताना जर केलं असतं तर ही परिस्थिती उद्भवलेली नव नसती यांनी, आणि त्याच्यामुळे आज ही परिस्थिती उद्भवलेली आहे. जागाच नाही, जागा संपलेल्या आहेत, डी पी निर्माण झालेलं आहे, लोकसंख्या वाढते, गाड्यांची लोकसंख्या संख्या वाढते, वाहतूक कोंडी होते, वाढणाऱ्या लोकसंख्येतून हे कचरा निर्मिती होते, अनधिकृत mall malls, hospitals, hotels, lawns, लग्नाचे हॉल्स या सगळ्यांमधून शंभर शंभर टनपेक्षा जास्ती कचरा निर्मित होतो.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.